नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज गुरुवार 15 जानेवारी 2026. कापसाच्या दरात पुन्हा एकदा मित्रांनो जोरदार आपल्याला वाढ पाहायला मिळाली आहे. संपूर्ण महाराष्ट्रात कापसाला काय मिळत आहे बाजारभाव, पहा चॅनलच्या माध्यमातून. मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे अमरावती. कापसाला आवक आलेली आहे 79 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले आहे 7900 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 8000 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 8100 रुपये. पुढील बाजार समिती आहे सावनेर. सावनेर या ठिकाणी कापसाला आवक आलेली आहे 3500 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7850 रुपये. सर्वसाधारण दर 7875 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7900 रुपये. पुढील बाजार समिती भद्रावती. आवक आलेली आहे 200 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7751 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 7963 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 8175 रुपये. पुढील बाजार समिती समुद्रपूर. आवक आलेली आहे कापसाला 848 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7500 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 7850 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 8150 रुपये. पुढील बाजार समिती आहे जालना. कापसाला आवक आलेली आहे 349 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 7930 रुपये. सर्वसाधारण दर 7985 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 8010 रुपये. पुढील बाजार समिती आहे हातगाव तामसा. या ठिकाणी कापसाला आवक आलेली आहे 55 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले आहे 7710 रुपये. सर्वसाधारण दर 7900 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 8060 रुपये. पुढील बाजार समिती आहे धामणगाव रेल्वे स्टेशन. आवक आलेली आहे 755 क्विंटलची. कमीत कमी कापसाला दर मिळाला 7710 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 7925 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 8025 रुपये. पुढील बाजार समिती आहे अकोला. आवक आलेली आहे कापसाला 126 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7789 रुपये. सर्वसाधारण दर 7899 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 8010 रुपये.